गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर कठोर टीका केल्यानंतर आता धनगर समाज त्यांच्यावर रुष्ट झालाय आणि ही घटना प्रामुख्याने सांगलीमध्ये घडते. धनगर समाजाचं असं म्हणणं आहे की त्यांनी जे काही वक्तव्य केलं ते फक्त त्यांचं वैयक्तिक होतं. आता धनगर समाजाची यात काडी मात्र भूमिका नाही आणि ह्यामुळे प्रामुख्याने पुढे आलेत ते शिवाजी वाटेगावकर. तू पुन्हा वाळवा तालुक्यात येऊन दाखव, नाही तुला पळून पळून मारलं तर बघ, असा दम त्यांनी पडळकरांना दिला. पण मी आता शिवाजी वाटेगावकर यांचं नाव का घेतोय तर त्यांचा फार मोठा इतिहास आहे. शिवाजी वाटेगावकर हे धनगर समाजाचे मानबिंदू बापू बिरू वाटेगावकर यांचा मुलगा आहे. आता बापू बिरूंबद्दल सगळ्यांनाच माहिती आहे, पण ही नेमकं घटना काय आहे, त्यात बापू बिरूंचं नाव समोर का आलं, त्यांचा इतिहास आज आपण पुन्हा आठवून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. खरं तर ही घटना सुरू झाली ती गोपीचंद पडळकरांपासून. जयंत पाटलांवर सतत टीका करणाऱ्या गोपीचंद पडळकर यांनी अगदी जयंत पाटलांच्या वडिलांचं नाव म्हणजे राजाराम बापूंचं नाव घेऊन त्यांच्याशी त्यांची तुलना केली. त्यांनी जे काही भाषण केलं त्यामुळे धनगर समाज त्यांच्यावर रुष्ट झाला. आता खरं तर यात धनगर समाजाने रुष्ट व्हायचं काही कारण नव्हतं, पण गोपीचंद पडळकर यांच्या अशा वक्तव्यामुळे धनगर समाजाचं नाव बदनाम होतंय असं सगळ्यांना वाटलं आणि त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात मोर्चा काढला. ज्यात धनगर समाजाचे मानबिंदू बापू बिरू यांचा मुलगा शिवाजी वाटेगावकर यांनी पडळकरांना झापलं. जयंत पाटलांविरुद्ध काही बोलतो, तुला का तो माणूस आलतू फालतू वाटला का? तू वाळवा तालुक्यात यायचा विचार कर, तुझे कपडे काढूनच तुला परत पाठवतो आणि जत तालुक्यात निवडून येऊनच दाखव, तुला समाजात काडी मात्र किंमत नाही, धनगर समाजाला तू मान खाली घालायला लावलीस, बापूंसारख्यावर बोलतो, एवढा मोठा झालास का तू, असं म्हणत त्यांनी पडळकरांवर जोरदार हल्ला केलाय. पण पडळकरांना थेट दम देणारे शिवाजी वाटेगावकर कोण आहेत तर समाजासाठी लढणाऱ्या बापू बिरू वाटेगावकर यांचा मुलगा. बापू बिरू वाटेगावकर यांचा खूप मोठा इतिहास आहे. त्यांनी गुन्हेगारी क्षेत्रातून अन्यायाविरुद्ध मोठा लढा दिलाय. बापू बिरू यांचा जन्म 1922 मध्ये बोरगाव जिल्हा सांगली येथे झाला. त्यावेळी बोरगावमध्ये रंगा शिंदे नावाचा गुंड बाया बापड्यांना त्रास देत होता, कोणाच्याही आबरूवर हात घालायचा. या रंगा शिंदेची मातंग समाजातल्या एका बाईवरती वाईट नजर होती. बापू बिरूंना ही गोष्ट फार त्रास द्यायची. बापूंनी रंगाला संपवण्याचा निश्चय केला. त्या काळामध्ये गावकऱ्यांना त्रास देत असणाऱ्या रंगाला घेऊन ते शेतात बसले आणि संधी मिळताच त्यांनी सुरीने त्याचा खून केला. त्यानंतर पोलिसांपासून वाचण्यासाठी बापू बिरू हे उसाच्या फडात घुसले आणि पुढची 25 वर्ष त्यांनी उसाच्या फडालाच स्वतःचं घर बनवून घेतलं. अशा अनेक त्रास देणाऱ्या लोकांना त्यांनी संपवलंय. सासरचा त्रास, सावकाराचा जाच, भाऊबंदकीतली भांडणं आणि एखाद्या बाईवर अत्याचार झाला की बापू बिरू या अन्यायाविरुद्ध उभं राहायचे. अशातच सगळ्यांना सांगण्यासाठी एक महत्त्वाचा किस्सा म्हणजे बापू बिरू रात्रीच्या वेळी मंदिरात दर्शन घ्यायला जायचे. तिथे एक महाराज होते. रात्रीच्या वेळी का पुजाऱ्याला त्रास देताय असा महाराजांनी त्यांना प्रश्न विचारला. बापूंनी पोलिसांची भीती स्पष्ट केली. महाराजांनी लगेचच त्यांना ओळखलं. त्यांनी केलेल्या कामासाठी त्यांना शाबासकी दिली, पण त्यासाठी त्यांना एक उपदेशही दिला. मटण, दारू, बीडी, सिगरेट कुठलंही व्यसन करायचं नाही आणि बाईच्या नादाला लागायचं नाही. जे काही हवं आहे ते मागून खायचं, कुणाचाही एक पैसा मारायचा नाही.
या उपदेशामुळे बापू बिरूंची तत्त्वे बदलली. त्यांच्या टोळीत तब्बल 50 पेक्षा जास्त माणसं होती, पण एकालाही काडी मात्र व्यसन नाही. अनेक काळ पोलीस त्यांच्या मागावर होती, पण बापू बिरू कधीच कोणाला सापडले नाही. त्यांच्यावर अनेक खून प्रकरणाचे गुन्हे दाखल होते. अशातच एकदा फरार असताना त्यांची भेट कुख्यात चंदन तस्कर वीरप्पनशी झाली होती. वीरप्पनने त्यांना त्यांच्या टोळीमध्ये सामील होण्यासाठी सांगितले, पण बापू बिरूंनी त्यालाही खडा जबाब दिला. ते म्हणाले की तू तस्कर आहेस, पैशांसाठी तू जनावरे मारून तस्करी करतो आणि मी सर्वसामान्यांसाठी हाती शस्त्र घेतलेत, आपले मार्ग वेगवेगळे आहेत. कृष्णा खोऱ्यातील अनेक गुन्हेगारांना त्यांची दहशत होती, पण एक दिवस त्यांनी या लढाईला पूर्णविराम दिला आणि पोलिसांकडे आत्मसमर्पण केलं. त्यानंतर त्यांना जन्मठेपाची शिक्षा झाली. शिक्षा भोगून ज्यावेळेस ते परत आले, त्यांनी गावागावात जाऊन प्रवचने, गोंधळ, अभंग करायला सुरुवात केली. त्यातून ते व्यसनाच्या आहारी गेलेल्या तरुण पिढीला उपदेश द्यायचे. बापू बिरूंना गावागावातली लोक महाराष्ट्राचा रॉबिनहुड म्हणून ओळखायची. अशा या ढाण्या वाघाचा मृत्यू इस्लामपूरमधल्या आधार हॉस्पिटलमध्ये वयाच्या 96व्या वर्षी 2018 मध्ये झाला. बापू बिरूंच्या जीवनावर आधारित बोरगावचा ढाण्या वाघ हा चित्रपट देखील आलाय. त्याच्यात मिलिंद गुणाजीने बापूंची भूमिका केली. याच बापू बिरूंचा मुलगा शिवाजी वाटेगावकर हा सध्या चर्चेत आलाय ते गोपीचंद पडळकर यांना झापल्यामुळे. गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्यामुळे धनगर समाजाकडून त्यांना विरोध केला जातोय. मग ते शिवाजी वाटेगावकरांचं समाजकारण आहे की राजकारण, हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. वाळवा तालुक्यातील शिवाजी वाटेगावकर हे जयंत पाटलांच्या पक्षात आहेत का, असे अनेक प्रश्न उभे राहत आहेत. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी Cut To Cutला subscribe करा.